Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली 12 सप्टेंबर रोजी दुपारच्या दरम्यान पोलीस पथक, सीआरएफ पथक आणि गृहरक्षक दलाच्या पथकानं शहरामधनं पथसंचलन केलं आहे. राहुरी शहरामधील शनी चौक, आझाद चौक, व्यंकटेश चौक, मठगल्ली, जंगम गल्ली, लोहार गल्ली, शनी चौक, शिवाजी चौक, शुक्लेश्वर चौक, कानिफनाथ चौक या गणपती विसर्जन मार्गानं हे पथसंचलन काढण्यात आलं. यावेळी सीआरएफ पथकामधील 4 अधिकारी, 110 कर्मचारी, राहुरी पोलीस ठाण्यामधील 8 अधिकारी, 35 कर्मचारी तसेच गृहरक्षक दलाचे 1 अधिकारी आणि 35 कर्मचारी हजर होते. मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद सण सोमवारी 16 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येत आहे. त्यामुळे ईद ए मिलाद सण गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी साजरा करण्यात येईल. राहुरी येथील मुस्लिम समाजानं स्वयंस्फूर्तीनं पोलीस प्रशासनाला निवेदन दिलंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी मुस्लिम समाजानं घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करून मुस्लिम समाजाचं मोठं कौतुक केलं. तसेच सध्या सुरू असलेला गणेश उत्सव आणि आगामी ईद ए मिलाद सण शांततेत साजरा करावा असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.